नाही. या ठिकाणी व्यासपीठावरती दोन अतिशय महत्वाची माणसं या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही कायम त्यांना लपवून ठेवत होतो, पण आज मला त्यांना तुमच्या समोर आणायचं आहे. ज्यांनी दिल्ली सुप्रीम कोर्टातला मराठा आरक्षणचा लढा हा तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीने लढला, ते ऍडव्होकेट मंगेश ससाणे आणि ढोले पाटील यांच्या टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं, आपण पुढे यावं. ढोले पाटील, मंगेश ससाणे, आपण या इकडं इकडं पुढे या, सगळ्यांना नमस्कार करा. हे आपले दोन वीर आहेत, यांनी आपला लढा सुप्रीम कोर्टात लढलेला आहे. कमलाकर दरोडे आजपर्यंत कुणाला माहित नव्हतं की सुप्रीम कोर्टातला लढा लढला कुणी. अहो, सही सुद्धा करायला सगळे घाबरत होते. त्यावेळी ह्या दोघांनी कमलाकर दराडे नावाचा एक याचिका करता आणला आणि त्याच्या नावानं आपण सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली. मगला बोर्ले नावाचे रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांचा सल्ला घेतला आणि हल्लाबोल केला. त्यांच्या बाजूनं मुकुल रोहतगी, कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी अशी एक एक बलाढ्य नावं आमच्यापुढे येत होती. पण आमच्या या दोन बहादरांनी अशी काही फिल्डिंग त्या ठिकाणी लावली की मराठ्यांच्या आरक्षणाचं पेकाट मोडण्याचं काम ह्या दोन वीरांनी केलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आता सराटे जो जरांगेंचं मागे पुढे असं तुम्ही पाहिले, त्यांनी आता धनगरांचं आरक्षण चॅलेंज केलं आहे, ओबीसीचं आरक्षण चॅलेंज केलेलं आहे, वंजारांचं पण आरक्षण चॅलेंज केलेलं आहे. आमची फौज तयार झालेली आहे, रणसंग्राम होत आहे, काही काळजी करू नका. हायकोर्टामध्ये सुद्धा त्यांचं पेकाट मोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसत नाही. आपल्या आरक्षणाचा केसवर सुद्धा आम्ही धक्का लागू देत नाहीये. आपल्याला भुजबळ साहेबांचा काय कायच आहे या ठिकाणी धनगर समाजाचं आरक्षणाचं एवढं सांगतो की आपला एस टीचा लढा आपला चालूच आहे. अकरा तारखेला गोपीचंद पडळकरांनी आता सांगितलं की आपला विधानसभेच्या अकराला मोर्चा आहे, मी येत आहे, आपण सगळ्यांनी यायचं आहे. परंतु आपल्या हक्काचं ओबीसीतलं एन टीचं आरक्षण हे मराठा समाज हिसकावून पाहत आहे. या ठिकाणी आमचे भरणे मामा, दत्ता मामा भरणे हे मंत्री पदापर्यंत पोहोचण्याचा मार्ग ओबीसी आरक्षणातून गेला. पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाले ओबीसी म्हणून, नंतर जिल्हा परिषद अध्यक्ष झाले आणि नंतर ते मंत्रिपदापर्यंत पोहोचले. त्या भरणे मामाला मंत्रिपदापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आमचा हे ओबीसी आरक्षण आहे. पण धनगर बांधवांनो, यांच्या कपट कारस्थानांना बळी पडू नका. हे पुतला मावशीचं प्रेम आहे. आपल्याला ओबीसीचा लढा आपल्याला भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला लढायचा आहे आणि आपला आरक्षणाचा लढा एसटीच्या तोही आपल्याला लढायचा आहे. दोन.